नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी आणि मित्रपक्ष महायुतीतून विद्यमान खासदार धैर्यशील माने हे उमेदवार आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या पाठीशी भक्कमपणे उभे राहण्यासाठी खासदार धैर्यशील माने यांना प्रचंड मताधिक्यांनी पुन्हा लोकसभेत पाठवा, असे आवाहन भाजपाचे केंद्रीय रसायन मंत्रालयाचे संचालक, भाजपा पंचायत राज ग्रामविकास विभागाचे पश्चिम महाराष्ट्राचे उपाध्यक्ष डॉक्टर संजयदादा पाटील यांनी केले. ते हेरले, माले, मुडशिंगी इथं भेटीप्रसंगी बोलत होते. यावेळी बोलताना ते पुढे म्हणाले, पाटील म्हणाले, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भारताचे नाव संपूर्ण जगामध्ये आदर्शाने घ्यायला लावले आहे. देश आर्थिक महासत्तेकडे जात असताना तळागाळातील सर्वसामान्य जनतेसाठी रेशन धान्य दुकानात मोफत धान्य पुरवठा केला जात आहे. त्याचबरोबर महिलांना धुराच्या त्रासातून मुक्त करण्यासाठी मोफत गॅस सिलेंडर देण्याची योजना मोठ्या प्रमाणात राबवली जात आहे. प्रत्येक व्यक्तीला 5 लाख रुपयेपर्यंतचा वैद्यकीय उपचारासाठी विमा लागू केला आहे. शेतकऱ्यांच्यासाठी सन्मान योजनाही लागू करण्यात आली आहे. या सर्व योजना प्रत्येक घराघरापर्यंत पोचली पाहिजे, पोचली आहे. देश बलशाली करण्यासाठी पुन्हा एकदा नरेंद्र मोदी यांना पंतप्रधान करणे गरजेचे आहे आणि त्यासाठी महायुतीचे उमेदवार धैर्यशील माने यांना हातकणंगले तालुक्यातून प्रचंड मताधिक्याने निवडून द्यावे, असे आवाहन त्यांनी यावेळी केले. यावेळी हेरले येथे झालेल्या मेळाव्यात भाजपा पंचायत राज आणि ग्रामविकास विभागाचे जिल्हा उपाध्यक्ष दीपक रानमाळे, हातकणंगले तालुका प्रसिद्धी प्रमुख अनिल उपाध्ये, ग्राम संयोजिका कस्तुरी उपाध्ये, ग्राम सहसंयोजिका अनिता मुंडे, सरचिटणीस बिपिन आलमान यांनी मनोगत व्यक्त केले. या प्रसंगी ओबीसी सेलचे तालुका उपाध्यक्ष प्रशांत माळी, सचिन तेरदाळे, सुनील खुरपे, अमोल मुंडे यांच्यासह महिला उपस्थित होत्या. माले इथं भारतीय जनता युवा मोर्चाचे विधानसभा किरण कांबळे यांच्या घरी डॉक्टर संजय पाटील यांनी भेट दिली. यावेळी शिवाजी सकटे, मीनाक्षी कांबळे, अक्काताई कांबळे, दयानंद कांबळे, विवेक कांबळे यांच्यासह ग्रामपंचायत सदस्या, महिला बचत गट यांच्याशी चर्चा करण्यात आली. जास्तीत जास्त मतदान करण्याचे आवाहन यावेळी करण्यात आले. त्यानंतर माजी सरपंच, सोसायटी चेअरमन अभयसिंह पाटील, विजयसिंह पाटील, संपतराव पाटील यांच्याशी चर्चा करण्यात आली. त्यानंतर सरपंच राहुल कुंभार यांच्या घरी झालेल्या कार्यक्रमामध्ये गावाबरोबरच परिसरातील गावे, नातेवाईकांची मतदानही खासदार धैर्यशील माने यांना करण्यासाठी प्रयत्न करण्याचे आवाहन केले गेले. यावेळी सरपंच राहुल कुंभार, रामचंद्र कुंभार, सदाशिव कुंभार, राहुल गावडे, सचिन डफळे यांच्यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्यानंतर मुडशिंगी इथं झालेल्या कार्यकर्त्यांच्या बैठकीमध्ये डॉक्टर संजय पाटील यांनी कार्यकर्त्यांनी झोकून देऊन धैर्यशील माने यांना 50,000हून अधिक मताधिक्य देण्याचे आवाहन केले.
यावेळी बाबासो अनुसे, गणेश खोत, परीक्षित शिंदे, आनंद पाटील, शिवाजी पाटील, संजय शिंगाडे, यशवंत कुंभार, चंद्रकांत खोत यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.